तू करणार आहे असं म्हणून मी केलं माहितीये का? हिला मजा वाटते बघा. केस लय कट झाले. इतकी बारीक
नाही.
किसी का फोन आएगा तो मेरे पास कॉल थोड़ी ना आएगा।
त्यांनी केल्या. ताईंची लय केस कट झाली बघा, त्यांना लय कस नका जाऊ द्या, केस परत कापू नका दोन चार महिने. वाटतात वाटतात लय भारी वाटतात की एकदा.
किती केस कापते ती. इकडे बसले पूजा. काय केसांचं वाटोळ चालवलंय आमच्या. इतकी बारीक.
इसीलिए तो आपको पहले बताया ना. सीधा रखो,
लय कमी होणार ताई.
हा
होय ताई.
पहिलं किती कमी केली केस.
आ लय कमी होणार.
हा
सीधे देखो,
हा हिला मजा वाटते बघा. केस लय कट झाली ती. इतकी लहान लहान नको म्हणलं होतं मी.
स्ट्रेट.
काय अवघड आहे.
हा अवघड.
केस अशीच भारी वाटायला लागल्यात आता कापण्यापेक्षा.
कशी? हा नंतर हाय असे होतेत ना.
हो बघा की केसांचा आधीचा कसा कट लगेच कळतं केसांवर.
हा पहिल्यांदाच मी केस कापायला घेतलेत, कारण लय गळतेत आणि पातळ पण आहे, वाढ पण होणार, त्याच्यामुळं म्हणलं जरा कापावतो म्हणजे वाढतील पण आणि दाट पण होतील. पण हे बघा ना किती लहान लहान केलेत केस. माझी मला उगाच वाटायला लागली आता. पूजाला मजा वाटायला लागले माझ्याकडे बघून हसती या हसती कशी ताई ताई करून.
नाही अहो, मजा मला कशाला वाटते.
हा
अहो नाही, ती एवढी केस कापली तुमची म्हणून म्हणले ताई. तेवढी वाढवायला किती मेहनत लागते.
मग काय, भैयाने चिटिंग केली. भैयाला म्हणलं होतं लय नाही कापायची, थोडी थोडी कापायचे. हा म्हणून इतकी लहान लहान केले तर
थांबा, मी मोबाईल खाली ठेवते माझा.
हम्म ये कर दिया था। किसी का फोन आ रहा
आता अजून काय करतात काय माहिती.
हम्म पर किसी का फोन आ रहा होगा,
नाही.
किसी का फोन आएगा तो मेरे पास कॉल थोड़ी ना आएगा।
त्यांनी केल्या.
पिवड्या कुठे?
या तो मैंने उठाया हो तब पता चला होगा,
सागर गेला पिवड्याला घेऊन बाहेर फिरायला.
समझे? और मिला रहा होगा मैंने, एक तरफ से तू मिला रहा होगा, एक तरफ से वो मिला रहा होगा। हम्म? काम काज वाले बंदे, काम काज वाले बंदे, काम काज वाले। करता हूँ मैं थोड़ी देर में फोन। हाँ
भैया और काटने हैं क्या?
काट दो क्या?
हाँ?
काट दो, बताओ मैम मेरे को
इतने इतने से कर दिया और कितना करोगे छोटा छोटा?
तो आप ही बोल रहे हो थोड़ा सा और काटना है तो मैं तो काट दूंगा, मेरे को तो कुछ नहीं है।
इतने लंबे कर दिया.
त्यांची लय केस कट झाली बघा, त्यांना लय कस नको वाटायला लागले, लयच म्हणजे लय. जाऊ द्या केस परत कापू नका दोन चार महिने.
पाठीमागनं वाटतं का व्यवस्थित?
वाटतात वाटतात लय भारी वाटतात.
आता परत कशाला कापते कधी मी?
हा
परत कशाला कापते कधी तवा? हे भैयाने चिटिंग केली, लहान लहान लय लहान करायचे नाही म्हणलं तर लहान केलेत माहितीये.
अहो ही ड्रेस
मैं ये वाले बाल कितने लंबे हैं आगे होना यहाँ तक है ये।
छोटे.
अब बताओ, ये मैंने तो पहले ही बोल रहा था ऊपर के बाल छोटे होएंगे, मेरी गलती थोड़ी ना।
हा तुमचं या, तुम्ही कशाला हा म्हणला, मला पुढं लावलं सगळ्यात का हो?
तू करणार आहे असं म्हणून मी केलं माहितीये का?
तुमचे दाट केस आहेत. त्यांना मी फोन लावून विचारलं आधी, त्यांनी म्हणलं नुसतं शेंड शेंड काप.
महिनाभर केस
व्हिडिओ बघते की सगळे.
केवढ्या बघ तुझ्या हाताला काय करून टाकलं.
सरका बरं, उठा की आता.
हा?
व्हिडिओ बघा मागणं केस कसे. हा हाय तर ताई, ते आकडा आकडं पडल्यात म्हणून हे झाल्यात. हो किती केस कापल्यात.
लय कापलेत बाबा, काय सांगायचं.
तिला मी किती भरते मी हजार रुपयाचे केस भरते, पावशेर पावशेर केस.
हा हा बघा, मा मागणं आकार येतोय केसाला, तसं लावायचं म्हणलं बघा. हा बघा मागणं कसलं भारी दिसतंय बघा की एकदा. तेवढी तरी राहिल्यात नशीब ताई, तेवढी तरी राहिल्यात. दिसतात का चांगले? होय दारा ही
एवढ्या चांगली दिसतात का?
पिवडी विचार करायला लागली नेमकं केले काय. माझी बघा, माझी
आता बघा आम्ही पार्लर मधनं आलो आणि आता चालले मी आई बरोबर बाजारला. तर आई मी आणि दोघीच चाललेत बाजारला. आणि शंभू आलाय बघा शाळेत ना, आम्ही ना गाडीवरती होतो आणि शंभू पाठीमागनं सायकलीवर येतात आमच्या बरोबरच. पिवड्या शंभूला बघून हाका मारती या या करून. म्हणलं इतकी माणसं दिसली कोणाला ऊ सुद्धा म्हणली नाही. आणि दाजी दिसली की कसं लगेच ओळखलं म्हणलं, लगेच हाका मारते इथून तिथून हाका मारत होते. हाय का नाही पिल्या?
हा
शंभूला शंभू आलाय आता शाळेत ना, तर शंभू आता ना अभ्यास करायचा आहे, म्हणजे शंभूला अभ्यास करायचा असं म्हणायचं होतं, शब्द अडकळला असू द्या. शंभू आता अभ्यास करत बसणार आहे आणि आम्ही चाललोय आता बाजार करायला. तर चला येतो बाजार करून. आई आणि सागर बाहेर थांबलेत. जाऊ का पिल्लू?
हा हा
बस अभ्यास करत हा, माझं पिल्लू आहे येते.
हा हा.
तर चला आई आणि सागर थांबलेत बाहेर. हे बघा कृष्णा लागलाय बरं का महाग आजी आजी करून. बघा आता आई आणि मी बाजारला आलतो. आईला म्हणलं तू कर बाजार, तर मी प्रियंकाची गाठ घेऊन येते. तर मी आले इकडं प्रियंकाकड. तर इथं बघा राधिका झोपली या, उठ नाही, उशीर झालं उठवती तर.
धर धर धर.
आणि इकडं प्रियंका बसली या.
दुपारी झोपले अडीच तीन वाजता.
हा वा. आणि बघा दुर्गा माव चहा पिती आणि हे करते वय ना स्वतःच्या हाताने.
चहा दूध
पाजती तर पाजून दे नाही, स्वतः पितीस. खाली पण किती सांडले आणि कशी पिते बघितलं का?
नाही दिलं की मोठ्याने रडते.
हा तर कशी पिते तर हा दिसतंय का?
हातानेच लागतंय तिला सगळं. सांडलेलं परवडन पण ते हातात दिलेलं बरं तिला, नाही तर लगेच वांगा पसरते आ करत.
पिते तेवढं तरी पिते. बघा प्रियंकाने चहा हे केला, चहा पिली आणि आ
हा का दे म्हणते. काय दे म्हणते, हा का द्या द्या.
प्या प्या. आणि आता मी जाणार आहे आईकड बाजारात. तर म्हणलं या प्रियंकाची गाठ घेऊन तेवढीच म्हणून आलती, तर घेतली गाठ भेटी. आणि आता लय मी चालले बाजारात आईकड.
मला वाटलं राहायला चाललं.
नाही ग, आता तुझ्याकडंच आहे की आयो, आल्यापासून प्रियंकाकडंच आहे राहिला. रात्रीच फक्त मी गेली आहे तिकडं, तर म्हणते मला वाटतंय राहायलाच आलाय, बघितलं का?
ए तू बास कर, तू नाश करायला लागले.
असू द्या चला. तुम्ही माणसाने केस का बांधले ताईने मला ती काय <laughs>
आता वाईट वाटायला लागलाय. इतक्या दिवस कापायचे कापायचे आणि आता म्हणताय मला लय कसं तरी व्हायला लागलं.
डोकं दुखायला लागलं. हो हो सांगलं तिला बघ, तिला बघ.
तिची डेहरी भरली म्हणून नाश करायला लागले.
हा तर चला असू द्या. आता मी चालली आईकड बाजारात, तुम्हाला बाजार पण दाखवते इथला, आई जी बाजार करते तिथला. तर चला. का म्हणाव का मम्मीला कळत नाही होय? तुला कळत नाही? हे असे कपडे ठेवतात ना, या अशी ठेवायची असत्यात, नाही अशी ठेवायची असतात हाय ना बाळा.
दे होय. दुर्गाला चांगली हाणावं धरून.
तिथं ना प्रियंकाने आता त्या कप्प्यात आहे ना ही सगळी कपडे ना घड्या करून ठेवली होती व्यवस्थित, तर दुर्गाने सगळी काढली ना अशी ठेवल्यात. मम्मीला कळतच नाही, चांगली ठेवून टाकते.
ह्या ड्रावर मध्ये ठेवली होती मी आता एवढ्यात घड्या घालून.
हा नाही चांगली ठेवते तू, अशी ठेवायची असतात खरं कपडे, माहितीये का?
कोण आहे या बघ
सगळे जिथं चांगली कपडे ठेवल ना तिथं जाते दुर्गा, सगळी उचकून टाकते बघा अशीच.
बघा, तुझेच कपडे आणखीन कपाटाला गेले होते.
बघितलं? हा का का करू करू टाकते अजून, हाय ना दुर्गा? दुर्गा इथं बघ, दुर्गा इकडे बघ, इकडे बघ, हॉक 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 इकडे बघ. आहे मशे का म्हण, का का ठेवली म्हणा?
त्या कप्प्यावर चढली होती आणखीन वरती ड्रावर वर.
नाही मम्मीला म्हणा का ठेवली तू तिथं कपडे?
कुठं ठेवू मग पत्र्यावर?
हा अशी ठेवा, अशी टाकायची असतात ग, तुला कळतंय का? हा ती किती भारी ठेवती या.
अहो बिचिडी घड्या घातली, पॅन्ट काढली, फेकून दिली. मला म्हणते का का
बघ ती हाताला याय नाहीत ग, नाहीतर ती पण आली असती खाली. ती प्रयत्न चालू आहे तिचा.
तिनेच टाकले ते पण. हो का इकडे इकडे ड्रावर वाढल्यात का काय नाही.
हा
रूम मध्ये सगळं हेच या, काय म्हणतात त्याला आता,
घ्या घ्या घ्या, लय भारी दिसतात अशी.
हा राडा घालते रूम मध्ये मोकळं टाकते खरं.
हा हा ती काय वर चढती. हा चढा चढा, घ्या ती वरची राहिलेली कपडे घ्या खाली.